चला, सगळ्यांना जराशी भूक लागलेली आहे. मग म्हटलं काय करूया खायला, थोडंसं काहीतरी खा करायचं होतं. मग मी बघितलं तर माझ्याकडे थोडीशी परवाचे उरले होता थोडासा साबुदाणा भिजवलेला. मग मी आता त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. माझ्याकडे थोडासा बटाटासुद्धा होता. मग आता चला, माझ्याकडे ही केलेली फोडणी आहे, तर ह्याच्यामध्ये आता हळद वगैरे सगळं आहे बरं का. तर आपण ही घालू आणि मस्तपैकी आता आज आपण पिवळी खिचडी करू. पिवळी फोडणी तयार असली की पटकन असं करता येतं खायला वगैरे. फार मोठ्या रेसिपी नाही ह्याला म्हणता येणार, पण झटपट रेसिपी हा मात्र नक्की म्हणता येईल ह्याला. झटपट झटपट करायचं, पाच मिनिटं पण लागली नाही ते करायला. किती झटपट आणि मस्त झाली बघितली का तुम्ही. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकते मस्त. कोथिंबीर आत्ता ऐंशी रुपये पेंडी आहे, पण तरीसुद्धा कोथिंबीर कोथिंबीर ही पाहिजेच ना आपल्याला, त्याच्याशिवाय काय शक्य नाही. हे बघा कसली मस्त झालेली आहे. अहो या थोडंसं खाऊया, अजिबात लागलेलं नाही काय नाही, काय फर्स्ट क्लास खिचडी झाली आहे हो. चला, फारच सुंदर. आता साडेपाच वाजलेले आहेत संध्याकाळी आणि आता आम्ही थोडंसं काहीतरी खाणार आहोत, म्हणजे रात्रीपर्यंत पोटात सारखं भूक भूक होत नाही. एखाद्या वेळेला ही होतं असं सारखं भूक भूक. तर आता मी गॅस बंद करते आणि यावरती काकाईपर्यंत झाकून ठेवते मी. आणि आपल्याजवळ लिंबू आहेच. मस्त अशी वाफ आलेली आहे, हे बघा सुंदर वाफ दिसतीये का, हे बघा दिसली का वाफ, हे बघा किती छान वाफ आलेली आहे. आणि आता आपण यावरती लिंबू पिळू. झटपट छोटासा आपला हा नाश्ता. साबुदाणा थोडासा उरला, मग म्हटलं काय करायचं, तर जरा बटाटा घातला, फोडणी केलेली होतीच, त्यामुळे अशा वरती शेंगदाणे वगैरे मस्त दिसत आहेत. फोडणीमध्ये तुम्हाला माहिती आहे हिंग आहे, मोहरी आहे, जिरं आहे, हळद आहे, शेंगदाणे आहे, कढीपत्ता आहे, त्यामुळे मस्त मस्त झालेली आहे ही खिचडी. बटाटाही थोडासा होताच चिरलेला, तर अतिशय सुंदर फोडणी तयार असल्यामुळे झटपट झालं हे. नाही तर एवढीशी फोडणी करायची मग ते त्याच्यापेक्षा झाली. म्हणून मला ही तयार फोडणीची आयडिया माझी फारच आवडते.
या मी बसते बघा, मला चहा माझा नाही तर गा चहा आणि खिचडीची टेस्ट करणार आहे. तर बघा किती छान झालेली आहे खिचडी. आपण ते पुण्यामध्ये कुठंतरी एक होतं बघा खिचडी खायचं स्पेशल, कुठलं काय, हां सेम तशीच तशी झाली आहे बघा.
स्वीट होम.
खाऊन बघा अगदी हां नंबर एक आणि सेम टू सेम. खास त्याच्यासाठी उठून उठून आम्ही इकडं तिकडं जायचो खायला. आज तुम्हाला मीठ कमी वाटायला लागलंय, आज मला मीठ बरोबर वाटायला लागलंय. एकूण काय मिठाचं प्रकरण जरा मीठ तुमचं आणि माझं जमेना. अहो एवढं नका मीठ घालू, <laughs> काय ते कारट करून घ्याल की चांगल्या खिचडीचं काय व्हायचं त्या.
नाही पडतच नाही ते.
एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे मिठात. रोज मला ते कमी वाटतं, आज तुम्हाला कमी वाटायला. मस्त झालंय ना पण अगदी सेम टू सेम झाली आहे बघा खिचडी. हां कॉलेजची आठवण आली. आता आहे का हो तिथं ते पुण्यात अजून एक खिचडी खायला लोक जातात, स्वीट होमची खिचडी म्हणे, सेम टू सेम. तासभर आधी बाहेर जाऊन उभं राहायचं रस्त्याला आणि मग नंबर लागणार आणि मग आत जायचं आणि खायचं, असं होतं ते. याच्यात शेंगदाणे येतो, किती मस्त दिसायला लागले. खिचडीत असे शेंगदाणे पण छान लागतात, कूट पण आहे, मस्त झाले, करून खावा पिवळी खिचडी.